नमस्कार श्रोतेहो, मी रुपाली कथावाचन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. पुस्तक गुलामगिरी, लेखक महात्मा जोतीराव फुले, संपादन गंगाधर बनबरे. भाग 8. परशुराम मातृवध, 21 वाऱ्या दैत्य, खंडेरावाने रावणाचा आश्रय केला, 9 खंडाची जाणाई, 7 आसरा, महारांच्या गळ्यातील काळा दोरा, अतिशूद्र, अत्यंज, मांग, चांडाळ, महारास जिवंतच पायामध्ये दडपणे, ब्राह्मणात पाट लावण्याची बंदी, क्षत्रिय अर्भकाचा वध, प्रभू, रामोशी, जी नगर वगैरे लोक. परशुरामाचा पराभव झाल्यामुळे त्याने आपला जीव दिला आणि चिरंजीव परशुराम यास आमंत्रण इत्यादी विषयांविषयी. धोंडीबा. प्रजापती मेल्यावर ब्राह्मणांचा अधिकारी कोण झाला? ज्योतिराव. परशुराम. धोंडीबा. परशुराम स्वभावाने कसा होता? ज्योतिराव. परशुराम स्वभावाने मुंड, पुंड, साहसी, नष्ट, निर्दय, मूर्ख आणि अधम होता. तो आपल्या जन्म देणारा रेणुकेचे शिर उडवण्याचा काडी मात्र भ्याला नाही. तो शरीराने फार बळकट असून मोठा तीरंदाज असे. धोंडीबा. त्याच्या अंमलात काय झाले? ज्योतिराव. प्रजापती मरताच बाकीच्या उरलेल्या महाअरींनी ब्राह्मणांच्या हाती सापडलेल्या आपल्या बांधवास ब्राह्मणांच्या दास्यतापासून सोडवण्यासाठी परशुरामाची 21 वेळा इतकी निकराने लढाया केल्या की त्याने अखेरीस द्वैती म्हणून नाव पडले व त्या शब्दाचा पुढे अपभ्रंश दैत्य झाला. जेव्हा परशुरामाने एकंदर सर्व महाअरींचा मोड केला तेव्हा त्यातून कित्येक महावीरांनी निराश होऊन आपल्या स्नेहांच्या मुलखात जाऊन आपले शेवटचे दिवस काढले. म्हणजे जेजुरीच्या खंडेरावाने जसा रावणाचा आश्रय केला त्याप्रमाणे 9 खंडांचे न्यायी व 7 आश्रय या सर्वांनी तळ कोकणात जाऊन तेथे लपून लपून छपून आपले शेवटचे दिवस काढले. त्यावरून ब्राह्मणांनी केवळ धिक्काराने 9 खंडांचा जो न्यायी त्याचे स्त्रीवाचक निंद्य नाव 9 खंडची जणाई व 7 आश्रयांचे नाव साती असरा पडले. बाकी जेवढे महाहरी परशुरामाने रणांगणी कैदी केले तेवढ्यांपासून परशुरामाने त्यांनी कधी पुन्हा ब्राह्मणांवर कमरा बांधू नयेत म्हणून क्रियाभाग घेऊन एकंदर सर्वांच्या गळ्यात एक एक काळ्या सुताच्या दोऱ्याचे चिन्ह घालून त्यांचा त्यांचे शूद्र बांधवांनी सुद्धा त्यांना स्पर्श करू नये म्हणून प्रतिबंध केला.
नंतर परशुरामाने त्या महाअरी क्षत्रियास अतिशूद्र, महार, अत्यंज मांग आणि चांडाळ म्हणण्याचा प्रचार घालून त्यास इतकी पीडा देण्याची वहिवाट घातली की तिला या जगात दुसरी तोडच सापडली नाही. उदाहरणा या निर्दयाने महार मांग लोकांचा सूड उगवण्याच्या हेतूने आपल्या लोकांचे मोठमोठ्या इमारतीच्या पायामध्ये कित्येक मांगास त्यांचे स्त्रियांसह उभे करून त्यांचे केविलवाणी ओरडण्याची कोणास दया येईल याकरिता त्यांचे तोंडात तेल व शेंदूर ओतून त्यास जिवंतच त्या पायामध्ये दडपण्याची वहिवाट घातली व ती अतिक्रूर चाल मुसलमानांचे जसजसे प्राबल्य होत चालले तस तशी आपोआप बंद झाली. परंतु इकडे महाअरींशी लढता लढता परशुरामाचे इतके लोक मारले गेले की ब्राह्मणांपेक्षा ब्राह्मण विधवांचा भरणा अधिक वाढला व त्याची नीट रीतीने अशी कशी व्यवस्था ठेवावी याची मोठी पंचायत येऊन पडली. शेवटी ब्राह्मण स्त्रियांचा पुनर्विवाह अगदीच बंद केला. तेव्हा थोडेसे लागी लागल्यासारखे झाले. परशुराम आपले ब्राह्मण लोकांचे वधामुळे इतका पिसाळला की त्याने बाणासुराच्या एकंदर सर्व राज्यातील क्षत्रियांच्या बीजाचा समूळच नाश करावा म्हणून शेवटी त्या महाअरी क्षत्रियांच्या निराश्रित गरोदर विधवा स्त्रिया, ज्या इतर अनेक भूमीच्या ठाई आपला जीव घेऊन लपून राहिल्या होत्या, त्यांच्या पोटी पुढे जन्मणाऱ्या अर्भकांचा जन्म झाल्याबरोबर वध करावा म्हणून परशुरामाने त्यास पकडून आणण्याचा झपाटा चालवला. त्या झपाट्यापासून मोठ्या दैव वेगाने वाचलेल्या अर्भकापासून उत्पन्न झालेल्या काही कुळी हल्ली प्रभू लोकांचे समाजात सापडतात. त्याप्रमाणे परशुरामाच्या धुमाळीत रामोशी, जीनगर, तुमळीवाले व कुंभार वगैरे जातीचे लोक असावेत, कारण कित्येक रीतीभातींमध्ये त्यांचा शूद्रांशी मेळ मिळतो. सारांश: हिरण्याक्षापासून बळीराजाच्या पुत्राचा निर्वंश होईपर्यंत एकंदर सर्व त्या कुळांचा नीर काढून त्याच्या लोकांची अशी राखरांगोळी करून त्यास धुळीस मिळवले. यावरून ब्राह्मण लोक जादूविद्येत मोठे प्रावीण्य आहेत म्हणून बाकी सर्व अज्ञानी क्षेत्रपतींच्या मनावर वजन बसून ते ब्राह्मणांच्या मंत्रास अतिशय भिवू लागले खरे, परंतु इकडे परशुरामाच्या मूर्खपणामुळे त्यांच्या धुमाळीत ब्राह्मणांचा फार क्षय झाला. यामुळे एकंदर सर्व ब्राह्मण लोक त्याच्या नावाने हाकल्या मारावयास कोठे लागले कोठे नाही. तो इतक्यात येथील एका क्षेत्रपतीच्या रामचंद्र या नावाच्या मुलाने परशुरामाचे धनुष्य जनक राजाचे घरी भर सभेत भंग केल्यामुळे परशुरामाने ती चुरस मनात धरून रामचंद्र आपल्या घरी जानकीस घेऊन जात आहे अशी संधी साधून रामचंद्रास रस्त्यात गाठून त्याबरोबर युद्ध केले.
त्यामध्ये परशुरामाचा मोड झाल्यामुळे तो इतका खजील झाला की त्याने आपल्या सर्व राज्याचा त्याग करून आपल्या कुटुंबासह वर्तमान थोडेसे लोक बरोबर घेऊन तळ कोकणात जाऊन राहिला. तेथे अखेरीस त्यास त्याच्या पूर्वी केलेला एकंदर सर्व दुष्ट कर्मांचा पश्चाताप झाल्यामुळे त्याने आपला जीव कोठे व कधी व कसा दिला याचा कोणास शोध लागू दिला नाही. धोंडीबा, परशुराम हा आदिनारायणाचा अवतार आहे. तो चिरंजीव आहे, त्याला मरणच नाही असे सर्व ब्राह्मण आपल्या ग्रंथांच्या आधारावरून बोलतात आणि आपण तर म्हणता परशुरामाने जीव दिला, हे कसे? ज्योतिराव, 2 वर्षापूर्वी मी शिवाजीच्या पावाड्यात पहिल्या अभंगात सर्व ब्राह्मणांनी आपल्या परशुरामास पाचारून आणून त्याच्या साक्षीनिशी माझ्या समक्ष हल्लींच्या मांगमहारांचे पूर्वज परशुरामांशी 21 वेळा लढणारे महाअरी क्षत्रिय होते किंवा नाही म्हणून पदरात माप घ्यावे याविषयींची ब्राह्मणास सूचना दिली. आता त्यांनी परशुरामास पाचारून आणले नाही. यावरून परशुराम हा खरोखर आदिनारायणाचा अवतार असून चिरंजीव असता तर ब्राह्मणांनी कधीच त्यास धुंडून आणून माझी तर काय पण एकंदर सर्व जगातील ख्रिस्ती व महमदी लोकांची खात्री करून त्यांचे समजुतीप्रमाणे सर्व म्लेच्छ लोकांचे बंड आपल्या मंत्रविद्येच्या सामर्थ्याने मोडण्यास कधी मागे पुढे पाहिले नसते. धोंडीबा, माझ्या मते आपण स्वतः पुन्हा एकदा परशुरामास बोलावून पहा. तो खरोखरी जिवंत असल्यास तुमच्या बोलवण्याने खचित येईल. कारण हल्लीचे ब्राह्मण जरी आपणास कितीही विविध ज्ञानी झालो आहोत असे म्हणावेत, तथापि ते परशुरामाच्या मते भ्रष्टच म्हटले पाहिजेत. याविषयी प्रमाण आताशा कित्येकांशी शस्त्रविधीपूर्वक कारली घालण्याचा खाण्याचा अधिकार करून धिक्कार करून शास्त्रनिषिद्ध माळ्यांची गाजरे खाण्याचा झपाटा चोरून चालवला आहे. ज्योतिबा, बरे तसे का होईना, चिरंजीव परशुराम उर्फ आदिनारायणाचा अवतार यास मुक्काम सर्वत्र ठाई. अरे दादा परशुरामा, तू ब्राह्मणांच्या ग्रंथावरून चिरंजीव आहेस. तू कडू का होईना, परंतु विधीपूर्वक कारली खाण्याचा धिक्कार केला नाहीस. तुला पहिल्यासारखे कोळ्याच्या मढ्यापासून दुसरे नवीन ब्राह्मण उत्पन्न करावे लागणार नाहीत. कारण हल्ली येथे तू जे मढ्यापासून उत्पन्न केलेले ब्राह्मण, त्यापैकी कित्येक ब्राह्मण विविध ज्ञानी बनून बसले आहेत. त्यांना काही अधिक ज्ञानसुद्धा देण्याची तुला जरुरी पडणार नाही.
फक्त तू येथे ये आणि त्यांनी शूद्रांची गाजरे खाल्ल्याबद्दल त्यास चांद्रायन प्रायश्चित्त देऊन त्यांच्याकडून तुझ्या वेदमंत्र जादूच्या सामर्थ्याने पहिल्यासारखे काही चमत्कार इंग्लिश, फ्रेंच वगैरे लोकांस करून दाखवील म्हणजे झाले. तू असा तोंड चुकवून पळत फिरू नको. तू या नाटोशीच्या तारखेपासून 6 महिन्याचे आत येऊन हजर झाल्यास मी तर काय, पण एकंदर सर्व जगातील लोक तुला तू सर्वसाक्ष आदिनारायणाचा अवतार खास आहेस म्हणून मान देतील व तू तसे न केल्यास येथील महार मांग आमच्या म्हसोबाच्या पाठीस लपून बसलेल्या तुझ्या विविध ज्ञानी म्हणवणाऱ्या ब्राह्मण बच्चा सोडून आणून त्यांची फटफजिती करण्यास कमी अधि कमी करणार नाहीत. आणि तेणे करून त्यांच्या तुणतुण्याची तार तुटून त्यांच्या झोळीत दगड पडल्याने त्यास विश्वामित्रासारखे उपाशी मारू लागल्यामुळे कुत्र्याचे फरे एक अथवा पानशेंगा खाण्याचा प्रसंग आणू नको. तारीख 1 माहे ऑगस्ट सन 1872 इसवी सन इसवी, पुणे, जुनागंज, घर नंबर 527. आपला खरेपणा पाहणारा जोतीराव गोविंदराव फुले. धन्यवाद. श्रोते हो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला दिलेलं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओज सर्वात आधी तुम्हाला येतील. तसेच लाईक आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.